नमस्कार मंडळी. कधी असं झालंय का की खोट्या आरोपांचा सामना करावा लागला किंवा मनात अशी भीती कधी डोकावली आहे का? आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे खोटा खटला नक्की काय असतो, असं काही झाल्यास काय करायला हवं लगेच, कायदेशीर मार्ग काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं निर्दोषत्व सिद्ध कसं करायचं, कायद्याचा गैरवापर कसा होतो, कसा ओळखायचा, यावर पण बोलूया. आणि हो, एक आठवण, अशीच मोलाची कायदेशीर माहिती तीही विनामूल्य हवी असेल तर आपलं महसूलशाही चॅनल आहे ना, लगेच सबस्क्राईब करा. आम्ही कोणतेही शुल्क घेत नाही. आणि ऐका, हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच एका मुद्द्यावर आम्ही अगदी स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत, खूप उपयोगी पडेल. आमच्या गावाकडे एक काका आहेत, अगदी म्हणजे अगदी सज्जन माणूस, पण एका छोट्याशा वादातून त्यांच्यावर भलतेच आरोप झाले. खोटा फौजदारी गुन्हा दाखल झाला हो. बिचारे खूप खचले होते. पण म्हणतात ना, माहितीमध्ये ताकद असते. त्यांनी महसूलशाहीवरचाच एक व्हिडिओ पाहिला, सगळी माहिती घेतली आणि मग कायदेशीर लढाई लढले. आज ते निर्दोष आहेत. म्हणून सांगतो, महसूल आणि कायद्यांबाबत खात्रीशीर माहितीसाठी आपल्या महसूलशाही यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि पुन्हा सांगतो, आपला महसूलशाही चॅनल सल्ला किंवा कायदेशीर उत्तरांसाठी कोणतेही शुल्क घेत नाही. आजची जी माहिती आहे ती आपले mahsulguru माननीय डॉक्टर संजय कुंडेटकर सर यांच्या लेखावर आधारित आहे. त्यांचे खूप खूप आभार मानायला हवेत. चला तर मग सुरुवात करूया. मॅडम, कायदेशीर भाषेत खोटा खटला म्हणजे नेमकं काय आणि का करतात लोक असं, म्हणजे खोटे आरोप का लावतात?
हो, म्हणजे बघा, खोटं खटलं म्हणजे काय, तर बनावट माहिती वापरणं किंवा पुरावे नसताना निव्वळ त्रास द्यायचा म्हणून किंवा सूडबुद्धीने कायदेशीर कारवाई करणं. याचा हेतू काय असतो, तर वैयक्तिक वैर काढणं, छळवणूक करणं, कधीकधी पैशासाठी ब्लॅकमेल करणं किंवा मग समाजात कोणाची तरी बदनामी करणं. माझ्या अनुभवातून सांगते, अनेकदा लहान सहान वाद मोठे करण्यासाठी कायद्याचा असा गैरवापर केला जातो. आणि एक क्विक फॅक्ट सांगते का, NCRB म्हणजे आपली नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो, त्यांच्या आकडेवारीनुसार कौटुंबिक हिंसाचार, खास करून हुंड्यासाठी छळ, म्हणजे आपलं जुनं कलम 498A, आता BNSमध्ये कलम 85 आहे ते, तर या प्रकरणांमध्ये शिक्षा होण्याचं प्रमाण 15%पेक्षाही कमी आहे.
बापरे, फक्त 15%?
हो, याचा अर्थ काय, तर अनेक तक्रारी या कायदेशीर कसोटीवर टिकत नाहीत, त्यात तथ्य नसतो पुरेसं. पण हेही लक्षात ठेवा, असा खोटा खटला दाखल करणं हा सुद्धा कायद्यानं गुन्हा आहे बरं का, शिक्षा होऊ शकते त्यासाठी.
अच्छा, म्हणजे खोटा आरोप करणं पण गुन्हा आहे. बर, पण समजा कोणावर असे खोटे आरोप झालेच, मग काय? घाबरून न जाता काय पावलं उचलावीत? जरा स्टेप बाय स्टेप सांगाल का?
बरोबर, हा प्रश्न महत्वाचा आहे. सगळ्यात पहिलं, शांत राहणं.
गडबडून जाऊन किंवा रागाच्या भरात काहीतरी उलटसुलटं करायचं नाही. स्टेप बाय स्टेप बघूया काय करायचंय. एक, शांत रहा. कोणतीही भावनिक प्रतिक्रिया नको. बदला घेण्याचा विचार तर डोक्यातून काढून टाका. दोन, पुरावे गोळा करा. लगेच कामाला लागा. तुमच्या निर्दोषत्वाचे जे काही पुरावे असतील, message, call record, email, WhatsApp chat, photo, video, बँकेचे स्टेटमेंट, साक्षीदार, आजूबाजूची CCTV footage, गाडीचा GPS data, जे मिळेल ते गोळा करून जपून ठेवा. तीन, वकिलाचा सल्ला घ्या. लगेच. ज्यांना अशा केसेसचा अनुभव आहे अशा चांगल्या वकिलांना भेटा, सगळं सविस्तर सांगा. आणि चार, कायदेशीर सूचनांना प्रतिसाद द्या. पोलीस किंवा कोर्टाकडून काही नोटीस आली तर दुर्लक्ष करू नका. वकिलामार्फत व्यवस्थित वेळेत उत्तर द्या. हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास नाही.
वा, ही चेकलिस्ट तर एकदम भारी दिलीत. खरंच लक्षात ठेवायला हवी. मंडळी, ऐकलत ना? तुम्ही काय कराल अशा परिस्थितीत किंवा काही वेगळा अनुभव आलाय का? कॉमेंटमध्ये सांगा आम्हाला. आणि हो, कायद्याच्या किचकट गोष्टी अशा सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी महसूलशाहीला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. मॅडम, आता पुढचा प्रश्न. खोट्या आरोपांविरुद्ध लढायला काय काय कायदेशीर उपाय आहेत आपल्याकडे? म्हणजे तो दाखल झालेला खोटा एफआयआर रद्द करता येतो का?
हो, नक्कीच. अनेक मार्ग आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही उच्च न्यायालयात जाऊ शकता. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNSSच्या कलम 485 अंतर्गत. हे पूर्वीच्या CrPCमध्ये कलम 482 होतं. तर या 485 खाली अर्ज करून तुम्ही तो खोटा एफआयआर रद्द करण्याची मागणी करू शकता. जर कोर्टाला वाटलं की तक्रारीत तथ्य नाहीये किंवा ती वाईट हेतूने केली आहे, तर ते एफआयआर रद्द करू शकतात.
अच्छा, म्हणजे केस सुरू होण्याआधीच?
हो. दुसरा उपाय म्हणजे अटक टाळायची असेल तर BNSS कलम 482 अंतर्गत अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करता येतो, म्हणजे जुनं CrPC 438. तिसरं म्हणजे समजा खटला चालला आणि तुम्ही निर्दोष सुटलात तर BNSS कलम 273, म्हणजे जुनं CrPC 250 यानुसार तुम्हाला झालेल्या त्रासासाठी आणि खर्चासाठी नुकसान भरपाई मागण्याचा हक्क आहे. आणि इतकंच नाही तर उलट त्या खोटा आरोप करणाऱ्या व्यक्तीवर तुम्ही फौजदारी कारवाई पण करू शकता, जसं की बदनामीसाठी BNS कलम 356(1) किंवा खोटा आरोप लावण्यासाठी BNS कलम 248 अंतर्गत. अजून एक फॅक्ट सांगते. अर्नेश कुमार विरुद्ध बिहार राज्य, 2014ची केस ही. यात सर्वोच्च न्यायालयाने फार महत्वाचा निकाल दिलाय. त्यानुसार विशेषतः कौटुंबिक वादाची प्रकरणं, म्हणजे ते 498A BNS 85 किंवा ज्या गुन्ह्यांमध्ये शिक्षा 7 वर्षांपर्यंत आहे, अशा केसमध्ये पोलीस आवश्यक चौकशी केल्याशिवाय आणि ठोस कारण असल्याशिवाय लगेच अटक करू शकत नाहीयेत.
हो, हा एक मोठा गैरसमज असतो लोकांमध्ये की काही आरोप झाला की पोलीस आलेच उचलून न्यायला.
अगदी बरोबर. हा गैरसमजच आहे. जसं मी आता अर्निश कुमार केसबद्दल सांगितलं, कोर्टाने स्पष्ट मार्गदर्शक तत्व दिली आहेत. पुरेशी प्राथमिक चौकशी व्हायला हवी, अटकेसाठी वाजवी कारण हवं, विशेषतः 7 वर्षांपर्यंत शिक्षा असलेल्या गुन्ह्यांमध्ये तर लगेच अटक होत नाही. त्यामुळे लगेच घाबरून जायचं कारण नाही.
हे स्पष्ट झालं. आता पुरावे किती महत्वाचे आहेत हे तर कळलं, पण ते वापरायचे कसे? म्हणजे निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी?
पुरावे म्हणजे तुमचं सगळ्यात मोठं शस्त्र. बघा, इलेक्ट्रॉनिक पुरावे, chats, call record, email, location data, कागदपत्र, तिकीटं, बिलं, साक्षीदारांचे जबाब आणि ॲलिबाय, म्हणजे गुन्हा घडला तेव्हा तुम्ही तिथे नव्हता, दुसरीकडे कुठेतरी होता याचा पुरावा. हे सगळं आरोप खोटे ठरवण्यासाठी आणि तक्रारदाराचा वाईट हेतू सिद्ध करण्यासाठी खूप महत्वाचं ठरतं. फक्त एक गोष्ट, हे पुरावे कायदेशीर मार्गाने मिळवलेले असावे हं. एक किस्सा सांगते पटकन. एका प्रकरणात फक्त एका SMS मेसेजमुळे एका निर्दोष व्यक्तीची मोठ्या त्रासातून सुटका झाली होती. म्हणून म्हणते, प्रत्येक लहान वाटणारा पुरावा पण महत्वाचा असतो.
जबरदस्त. खराच पुराव्यांची ताकद मोठी आहे. इथे अहमदनगरहून रमेशजी विचारतात की कायद्याचा गैरवापर होतोय हे नेमकं कसं ओळखावं? काही खुणा असतात का?
हो रमेशजी, चांगला प्रश्न आहे. माझ्या अनुभवातून सांगते, काही गोष्टींवरून अंदाज येऊ शकतो. जसं की तक्रार कधी केली. म्हणजे बघा, एखादा मालमत्तेचा वाद झाला किंवा पैशाचा व्यवहार बिनसरला आणि त्यानंतर लगेच तक्रार झाली आहे का? तक्रारदाराच्या मागण्या काय आहेत? फक्त पैशाची मागणी तर नाहीये ना? तक्रारीसोबत काही ठोस पुरावे दिलेत का सुरुवातीला, की फक्त तोंडी आरोप आहेत? दोन्ही पक्षात जुनं वैर किंवा वाद आहे का? या गोष्टी वकील आणि न्यायालय बघतात. अंदाज बांधता येतो की हेतू काय आहे. अर्थात प्रत्येक केस वेगळी असते, पण या काही खुणा असू शकतात.
बरं, ही माहिती ऐकून कसं वाटलं? तुमच्या गावात किंवा ओळखीत अशी समस्या कधी पाहिली आहे का? असेल तर कमेंटमध्ये तुमच्या गावाचं नाव नक्की लिहा. तर आज आपण पाहिलं की खोट्या आरोपांना कसं सामोरं जायचं, घाबरून न जाता त्वरित काय पावलं उचलायची, एफआयआर रद्द करणे किंवा अटकपूर्व जामीन मिळवणे असे कायदेशीर उपाय काय आहेत आणि पुरावे किती महत्वाचे आहेत आणि ते कसे वापरायचे.
कायदा नक्कीच आपलं संरक्षण करतो, पण खरी ताकद आहे आपल्या हक्कांसाठी जागरूक राहण्यात आणि वेळीच योग्य कायदेशीर पाऊल उचलण्यात. शांत डोक्यानं आणि योग्य माहितीच्या आधारे लढलं की सत्य बाहेर येतच.
आणि हो, महसूल आणि कायद्यांबाबत अशीच सविस्तर सोप्या भाषेत माहिती हवी असेल तर आपला महसूल शाही यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आठवण करून देतो, कोणतंही शुल्क नाही. तुम्हाला अजून कोणत्या विषयावर माहिती हवी आहे तेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या भागात आपण असाच एक जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा कायदेशीर विषय हाताळणार आहोत. अधिक माहितीसाठी आणि अपडेट्ससाठी आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप आहेत, त्यात सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि हो, जाता जाता एक विनंती, हा व्हिडिओ आपल्या गावातल्या मित्रमंडळींच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. ही माहिती कुणाच्या तरी उपयोगी पडेल, कोणाची तरी मदत होईल. माहिती पोचवणं हे पण एक मोठं काम आहे.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढच्या भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.